नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 5 मे 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे तुरीला 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6795 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6795 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे तुरीला 1151 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6901 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6862 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6890 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.